नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. होळीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पुरणपोळी ही सर्व घरांमध्ये बनवलीच जाते. तर आज आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तसेच वेगळ्या पद्धतीने कणिक कशी मळायची ते सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये चणा डाळ घालून घेतले आणि व्यवस्थित चणा डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर 1 ते 2 पाण्याने इथे मी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे 4 ते 5 तास व्यवस्थित भिजवून घ्यायची, म्हणजे पटकन आपली चणा डाळ शिजली जाते. त्यामुळे अशा पद्धतीने भिजत ठेवायची आहे. तर चणा डाळ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला कणिक मळायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही दोन्ही पण प्रमाण सम घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ तर गव्हाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ तर मैद्याचं पीठ. पाऊण चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे हातानेच. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर कणिक मळताना जास्त सैल मळायचं नाही आहे, घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा. तर इथे मी घट्टसर कणिक भिजवून घेतलं आहे. इथे पाहताय अशा पद्धतीने घट्टसर भिजवून घ्यायचं. आता कॉटनच्या कापडामध्ये व्यवस्थित कणिक बांधून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मी कापड घेतलं आहे कॉटनचं आणि त्यामध्ये कणिक ठेवायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे कणिक बांधून ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी गेलं नाही पाहिजे. तर घट्टसर गाठ बांधून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर एका भांड्यामध्ये कणिक व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं अशा पद्धतीने आणि यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेते.
अशा पद्धतीने कणिक भिजवलात ना तर आपली पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत तयार होते. तर कणिक बाजूला आपण ठेवूया आणि डाळीकडे वळूया. तर डाळसुद्धा आपली छान अशी भिजलेली आहे, इथे पाहताय मस्त अशी भिजली आहे. आता डाळीतले सर्व पाणी काढून घेतले आणि कुकरमध्ये इथे मी डाळ शिजवून घेणार आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये कुकरमध्ये डाळ काढून घेतले आणि डाळ शिजेल एवढंच मी पाणी घालून घेतलेलं आहे. जर तुम्ही कटाची आमटी बनवणार असाल तर जास्तीचं पाणी घाला. पाव चम्मच हळद आणि 1 चम्मच तेल घालून घेतलं आहे. त्याने डाळ छान मऊसूत शिजते आणि हळदीने पुरणाला रंग खूप छान येतो. तरी यावरती झाकण ठेवून 4 शिट्ट्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला उघडायचा आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर इथे पाहते तर डाळ छान अशी आपली शिजलेली आहे. आता डाळीतले सर्व पाणी एका चाळणीवरती मी इथे काढून घेते आणि डाळ व्यवस्थित अशी आपली छान अशी मऊसूत शिजलेली आहे. तर इथे सर्व डाळ एका चाळणीमध्ये काढून घेतले आणि जे पाणी आहे त्या पाण्याचं तुम्ही कटाची आमटीसुद्धा बनवू शकता. तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये डाळ घालून घ्यायची. डाळ घातल्यानंतर इथे 1 वाटी गूळ घालून घेतला आहे. तर गुळाचं प्रमाण पाव किलोच आहे आणि गूळ छान असा वितळवून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान असा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित आपला गूळ वितळलेला आहे. इथे पाहताय तुम्ही मिश्रण आहे ते थोडं पातळ झालेलं आहे. तर अजिबात घाबरायची गरज नाही. जसजसे मिश्रण आपले शिजत जाईल तसतसे ते घट्ट होत जाते. इथे पाहताय थोडं थोडं घट्ट होत चाललेले आहे. तर 5 ते 6 मिनिटांनंतर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं आपलं मिश्रण घट्ट झालं आहे. तर एक जो चम्मच आहे तो चम्मच इथे उभा करून इथे मी दाखवते. तर चम्मच लगेचला पडत आहे, म्हणजे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार नाही झालं आहे. तर त्यासाठी इथे मी अजून 2 ते 3 मिनटं छान असं हे मिश्रण शिजवून घेतलं आहे आणि इथे पाहताय चम्मच व्यवस्थित उभा होत आहे, मिश्रणामध्ये पडत नाही आहे, म्हणजे आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे, पुरण छान तयार झालेलं आहे. तर पुरणाच्या चाळणीमध्ये हे गरम असतानाच व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे मी पेला घेतलेला आहे आणि पेल्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मॅश करून घ्यायचं आहे पुरण. आणि इथे मी सर्वच पुरण तयार करून घेतले. आता त्यामध्ये एक मोठा चम्मचभर वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो जायफळने आणि आपली पुरणपोळी खायला खूप छान लागते. तर हे सर्व शेवटी घालायचं, म्हणजे वेलची पावडर आणि जायफळ शेवटी घालायचं, कारण त्याचा जो सुगंध आहे तो छान असा शेवटी दरवळतो. त्यामुळे अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतले हातानेच. आता आपलं पुरणसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. तर पिठाकडे वळूया. तर पीठसुद्धा छान आपलं भिजलेलं आहे, कणिक छान भिजलं आहे. तर कणिक बाहेर काढलं आहे, कापडामधून बाहेर काढायचं आणि एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलं. इथे पाहताय कणिक छान भिजलेलं आहे, 20 मिनिटांमध्येच मस्त असं भिजलेलं आहे कणिक आणि कणकेला छान अशी तार सुटलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कणिक पाहिजे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कणिक भिजवलात ना तर जास्त मेहनत नाही लागत कणिक भिजवायला. 2 चम्मच इथे मी तेल घालून घेतलं आहे आणि तेलसुद्धा जास्तीचं लागत नाही, तर 2च चम्मच इथे मी तेल वापरलेलं आहे. तर इथे पाहताय छान अशी कणकेला तार सुटलेली आहे. आता आपलं कणिकसुद्धा छान असं भिजलेलं आहे आणि पुरणसुद्धा. तर इथे मी पुरणाचा गोळा तयार करून दाखवते. तर तुम्हाला मीडियम पाहिजे किंवा छोटा पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही गोळा तयार करून घ्या. तर कणकेचा गोळा छोटा घ्यायचा आणि पुरणाचा मोठा घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि त्या तांदळाच्या पिठामध्ये कणकेचा गोळा घोलवून घ्यायचा. जास्तीचं पीठ लावायचं नाही आहे, थोडंसं इथे मी पीठ लावून घेतलं आहे आणि आपल्याला छान अशी वाटी तयार करून घ्यायची अशा पद्धतीने. जर तुम्हाला वाटी व्यवस्थित तयार करता येत नसेल तर तुम्ही लाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता व्यवस्थित वाटी तयार करून घेतल्यानंतर पुरणाचा गोला वाटीमध्ये ठेवायचा आणि व्यवस्थित वाटी आपल्याला ही बंद करून घ्यायची आहे. पुरणाचा गोला आहे तो आतमध्ये सरकवत घ्यायचा आणि कणिक आहे ते वरती वरती अशा पद्धतीने काढायचं आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण मोदक तयार करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जे वरती जे कणिक आलं आहे ते अशा पद्धतीने आतमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे अजिबात पुरण बाहेर येत नाही जेव्हा आपण पुरणपोळी लाटताना. तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित हे घोलवून घ्यायचं. तुम्ही तांदळाचं पीठ नाही घेतलात तर मैदा घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने हाताने, जसं आपण भाकरी थापतो ना त्या पद्धतीने थोडंसं असं थापून घ्यायचं, म्हणजे काटापर्यंत व्यवस्थित असं पुरण पसरलं जातं. आणि हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटायची आहे. तर इथे मी छान अशी पोळी लाटून घेते आणि इथे पाहताय अजिबात आपली पोळी आहे ती फाटलेली नाही आहे. तर इथे मी पोळी लाटून घेतली आहे आणि काटापर्यंत पुरण पसरलेलं आहे. नवशिके असतील तर पुरण थोडंसंच घ्यायचं, पुरणाचा गोळा आहे तो थोडासाच घ्यायचा आणि कणकेचा गोळा मोठा घ्यायचा. तर एका साईडला गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती पोळी घालून घ्यायची. पोळी घातल्यानंतर लगेचच पलटी अजिबात करायची नाही, त्यावरती जे बुडबुडे आलेले आहेत, बबल्स येतात, त्यानंतरच पोळी पलटी करून घ्यायची. पलटी केल्यानंतर दुसऱ्या बाजूने छान अशी शेकून घ्यायची आणि नंतर पलटी करून घ्यायची. तर इथे मी पलटी करून घेतली आहे. आता यावरती तूप सोडून घ्यायचं आहे, व्यवस्थित तूप सोडून घ्यायचं आणि तूप सोडल्याच्या नंतर परतला व्यवस्थित ही पोळी छान अशी शेकून घ्यायची आहे. जास्त उलटपालट करायची नाही, नाहीतर पोळी वातड होते. तर इथे पलटी करून घेतले दुसऱ्या बाजूने आणि परतला तूप सोडून घ्यायचं आहे. भरपूर सारं तूप सोडायचं म्हणजे पुरणपोळी खायला चविष्ट लागते आणि अप्रतिम चवीची होते. तर इथे पाहताय छान अशी आपली पोळी टम्म फुगलेली आहे. तर इथे मी पोळी काढून घेते. तर दुसरी पोळीसुद्धा अशाच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. तर गॅसवरती पोळी मी तव्यावरती पोळी मी घालून घेतली आहे आणि बबल्स आल्यानंतरच पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची. दुसऱ्या बाजूने छान अशी शेकल्यानंतर पलटी करून घ्यायची. पलटी केल्यानंतर तूप सोडायचं आहे आणि इथे मस्त अशी आपली पोळी फुगलेली आहे. तर इथे मी पलटी करून घेते. तर इथे पाहताय छान अशी फुगलेली आहे पोळी. तर खरंच या पद्धतीने तुम्ही बनवाल ना पोळी, पुरणपोळी, तर अप्रतिम चवीची होते आणि छान अशी फुगली पण जाते. इथे पाहताय मस्त अशा पोळ्या आपल्या छान अशा फुगलेल्या आहेत. तर इथे मी 4 ते 5 पोळ्या बनवून घेतल्यात आणि इथे मस्त अशा दिसत आहेत, चवीला तर अप्रतिम होतात. मऊ लुसलुशीत पोळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आणि इथे मी एक पोळी कट करून दाखवते तुम्हाला. खरंच काटापर्यंत पुरण छान असं पसरलेलं आहे आणि छान अशी मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी आपली तयार झालेली आहे.
अगदी तुम्ही ही पुरणपोळी 2 ते 3 दिवस आरामात ठेवू शकता, एवढी मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. तर ही पुरणपोळी तुम्ही कटाच्या आमटीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही दुधासोबतसुद्धा खाऊ शकता. खरंच अप्रतिम चवीची लागते. तर सांगितलेल्या काही टीप तुम्ही फॉलो केलात ना तर खरंच पुरणपोळी चविष्ट आणि मऊ लुसलुशीतच तयार होणार. तर आपण कणिक भिजवताना वेगळ्या पद्धतीने कणिक भिजवलेलं आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की भिजवून पुरणपोळी तयार करा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.